जनकल्याण युवा विचार मंच आणि साप्ताहिक आपली चळवळ यांच्या वतीनं पंच्याहत्तराव्या भारतीय संविधान दिनानिमित्त जनकल्याण सन्मान सोहळा. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त जनकल्याण युवा विचार मंच तथा साप्ताहिक आपली चळवळ यांच्या वतीनं दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वानवडी पुणे येथील महात्मा ज्योतिराव फुले सांस्कृतिक सभागृहात विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून या कार्यक्रमाला आंतरराष्ट्रीय बालप्रबोधनकार प्रिया नप्ते यांच्यासह सामाजिक राजकीय क्षेत्रासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. जनकल्याण युवा विचार मंचच्या वतीनं गेल्या अनेक वर्षांपासून मांजरी, हडपसर आणि परिसरामध्ये विविध समाज उपयोगी उपक्रम राबवले जात आहेत. या कार्यक्रमात सामाजिक क्षेत्रात विशेष उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा जनकल्याण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन जनकल्याण युवा विचार मंचचे संस्थापक अध्यक्ष तथा साप्ताहिक आपली चळवळचे कार्यकारी संपादक पितांबर जिजाबा धिवार यांनी केलं आहे. तर सचिन जगताप, योगेश वानखेडे, बालाजी गायकवाड, महेश इंगळे, दादू सकट, शैलेंद्र तुरवणकर, गणेश गायकवाड, पैठणे सर, प्रवीण झगडे, कांबळे साहेब, विठ्ठल मदणे, शिवानी कांबळे, प्राची धिवार, प्रथमेश धिवार आदी मान्यवरांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे.
या ठिकाणी बावीस एप्रिलचा जो आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने काय सांगाल?
सर्वप्रथम मी माझ्या देणगीदार व हितचिंतक सभासद यांना मी मनापासून धन्यवाद मानतो की गेल्या चार वर चार पाच वर्षापासून जे जनकल्याण युवा विचार मंच व साप्ताहिक आपली चळवळ कार्यक्रम राबवत नव्हते, पण माझ्या सहकारी हितचिंतक लोकांनी सांगितलं म्हणजे की आपण पुन्हा एकदा सक्रिय व्हा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. त्यांच्या जीवावरती मी हा जनकल्याण युवा विचार मंचाच्या का माध्यमातून भारतीय संविधान पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आम्ही सर्वजण की जनकल्याण युवा विचार मंच व साप्ताहिक आपली चळवळ यांच्या माध्यमातून जे आत्तापर्यंत जे कामं राबवले त्याचे लेखाजोखा समोर ठेवून जनतेच्या समोर पुन्हा एकदा जोमाने येत आहे. आणि साहेब, जनकल्याण युवा विचार मंच हा कोणत्या राजकीय दृष्टीने विचारमंच केलेला नाही आहे. हे जनतेमध्ये एक हृदयामध्ये जाणारा विषय आहे. दोन हजार अकरापासून आम्ही हो जनकल्याण युवा विचार मंचाच्या माध्यमातून जी लोकवर्गणीतून हितचिंतकाकडून, दान देणाऱ्या लोकांकडून ही जनकल्याण संस्था वाढवलेली आहे. आणि याच्या माध्यमातून दोन हजार अकरापासून आम्ही जे काम राबवत आहे की अतिशय गोरगरीब लोकांना सुरुवातीपासून आम्ही मदत केलेली आहे. कुणाला सायकल वाटप केलेलं आहे, कुणाला मशीन वाटप केलेले आहे, कुणाला घरगुती भांडी जे संसारामध्ये उपयोगी वस्तू येणाऱ्या अशा माध्यमातून जे कामं केलेले आहेत. आणि इथं एक शाळेमध्ये आम्ही वीस विद्यार्थ्यांचा एक वर्षाचा सर्व खर्च आम्ही जनकल्याण युवा विचार मंचाच्या माध्यमातून सर राबवणार. विचार मंच आम्ही एवढे मोठे समजत नाही, आम्ही शिकत आहे की भारतीय संविधानाचं जे की कोणाच्या मूलभूत सुविधा कशा पोचवायच्या, जनतेकडून घ्यायचं आणि त्यांच्यापर्यंत पोचवायचं.
किमान मूलभूत सुविधा सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत.
हो, तर आज आम्ही दोन हजार पंचवीस रोजी महात्मा ज्योतिराव फुले सांस्कृतिक भवन वानवडी येथे सन्माननीय वरिष्ठ पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही जे पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाले भारतीय संविधानाला, त्याच्या निमित्ताने आम्ही काही समाजातील अतिशय गरीब व गरिबीतून कसे वरती गेले त्यांचा सन्मान सोहळा घेऊन त्यांचा पुरस्कार करणार आहे काही ठराविक लोकांचा. आणि हे करताना आम्हाला आपल्यासारख्यांची आता आपण जी माझी मुलाखत घेत आहे त्यांचा मोलाचा वाटा भेटत आहे सर. आणि जनकल्याण युवा विचार मंच हे जन जनतेच्या कल्याणासाठी जे आम्ही जे लोकवर्गणीतून आत्तापर्यंत कामं राबवलेत आपल्या महादेवनगर मांजरी परिसरातील अतिशय पाण्याची टंचाई असताना आम्ही जनकल्याण युवा विचार मंचाने सगळे जयंतीचे कार्यक्रम कॅन्सल करून पाण्याचा उपक्रम राबवला होता, कॉर्पोरेशनचं पिण्याचं पाणी. त्यावेळेस आम्हाला लोकांच्या माध्यमातून अतिशय प्रतिसाद चांगला भेटला. रोज एक पिण्याचा टँकर आम्ही एक महिना देत होतो. त्या माध्यमातून आम्हाला लोकांच्या गरजा काय आहेत आणि या गरजेला कधी कुणाला आम्ही ब्लॅकमेलिंग करून कामं केले नाही, पॉझिटिव्हली थिंकिंग घेऊन समाजामध्ये गेलो आणि समाज अतिशय चांगला आहे. सर्व समाज मांजरी गाव या पुणे परिसरातील अतिशय जी मंडळी आहे इतके छान आहेत की जनकल्याण युवा विचार मंचाला एक मी काही करोडपती नाही आहे, मी बी एक रिक्षा ड्रायव्हर आहे. या रिक्षा ड्रायव्हिंगच्या माध्यमातून जे आत्तापर्यंत मी लोकांचा का केला आहे ते आत्ता या जयंतीच्या माध्यमातून मा तुमच्यासमोर मांडणार आहे. आणि या कार्यक्रमाकरता विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू भीमरावजी आंबेडकर साहेब आत्ता दोन दिवसापूर्वी आम्ही त्यांना त्यांची निवांत त्यांनी अर्धा तास दिला आम्हाला.
ते येणार म्हणून सांगितले, त्यांनी तारीख आम्हाला देतो म्हणले. आणि त्यांचं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात, म्हणजे हे आपण आपल्या हृदयामध्ये एक घर करून ठेवलेलं आहे आणि समाजापाशी काय आदर्श आहे ते आपल्यासमोर मांडणार आहे. तसेच आमच्या महाराष्ट्रातले व्याख्याते व मनाची मशागत रोज त्यांचे पेपरला लेख असतात, ते आमचे दत्ताजी कोयंकर सर या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्यांची मी दोन महिन्यापूर्वी तारीख घेतलेली आहे सर. आणि जे रेडिओ मिरचीचे जे खो खो पाटील जे रेडिओ मिरचीला अनाऊन्समेंट करायचे त्यांचे बी आम्ही तारीख घेतलेली आहे, ते आता एका चॅनलमध्ये येत आहे सर. आणि संतोषजी संकर दादासाहेब फाळके पुरस्कार यांना बी आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. आणि स्थानिक आमदार, खासदार, प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, संविधानिक यांना आम्ही आत्ता पत्र दिलेले आहे, त्यांची आत्तापर्यंत तारीख भेटली नाही.
लोकप्रतिनिधी सगळे.
आणि पुण्यातले सर्व चळवळीतील सगळे चळवळ म्हणजे Vanchit Bahujan Aghadi, R P I, Bahujan Vikas Aghadi, सर्व चळवळीतल्या सामाजिक क्षेत्रातल्या जे समाजात अतिशय उत्कृष्ट काम करते त्यांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. आणि पुरस्कार देण्याचं एक माध्यम आहे की आम्ही सरकार मान्य पुरस्कार म्हणजे केंद्राचे, महाराष्ट्राचे पुरस्कार देऊ नाही शकू, पण बाबासाहेबांनी सांगितलं होतं की तुमच्या घराघरामध्ये चळवळ पोहोचवा. त्या चळवळीच्या माध्यमातून आम्ही जे काय काम करायचं सर ते आम्ही सर्व नियोजन करून आमची टीम करत आहे.